Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215. राहुरी तालुक्यातील दवणगाव येथील गांधीवाडी परिसरामध्ये एका 33 वर्षीय व्यक्तीनं गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. दवणगाव येथील रहिवाशी प्रदीप कुंडलिक वाघ, वयवर्षे 33, हे आज सकाळी बराच वेळ घराबाहेर न आल्यामुळे कुटुंबियांना संशय आला. त्यांनी घरात पाहणी केली असता गळफास घेतल्याचं त्यांनी पाहिलं. ही बाब लक्षात येताच तातडीनं राहुरी पोलीस ठाण्याला माहिती दिली गेली. घटनेची माहिती समजताच पोलिसांनीही तात्काळ घटनास्थळी धाव घेत पंचनामा केलाय. त्यानंतर मृतदेह ताब्यात घेऊन पुढील वैद्यकीय तपासणीसाठी श्री साई प्रतिष्ठानच्या रुग्णवाहिकेतून ग्रामीण रुग्णालयात पाठवला गेलाय. यावेळी रुग्णवाहिका चालक पप्पू कांबळे यांनी सहकार्य केलं. दरम्यान आत्महत्येमागील कारण अद्याप स्पष्ट झालं नसून पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मात्र या घटनेमुळे दवणगाव परिसरातून हळहळ व्यक्त केली जाते. सुहास जाधव सह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.